सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्त सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी सुरू झाली देश विदेशातून कोट्यवधी भाविक नाशिकमध्ये दाखल होणार असून रामकुंड परिसर हेच या महाकुंभाचे केंद्रबिंदू ठरणार आहे याच पार्श्वभूमीवर नाशिकचे युवा सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारून समाजासमोर एक अनोखा संदेश दिलाय श्रद्धा जपा पण पर्यावरण देखील वाचवा या प्रतिकृतीत रामकुंड परिसरातील महत्वाची मंदिरे दुतोंड्या हनुमान गोमुखातून वाहणारे पाणी महिलांसाठी वस्त्रांतर गृह आणि घाटावरील गोदा आरतीची झलक जिवंतपणे साकारण्यात आली आहे निर्माण्य कलश कृत्रिम तलाव आणि उत्तरकार्य विधींसाठीची अचूक मांडणी करून भाविकांना पर्यावरणपूरक पर्यायांची जाणीव करून देण्यात आली आहे मुख्य आकर्षण म्हणजे शाडू मातीची गणेश मूर्ती साधूच्या रूपात एका पायावर उभा बाप्पा हातात कापडी पिशवी धरून नो टू प्लास्टिक संदेश देतोय विशेष म्हणजे या मूर्तीमध्ये फळझाडांच्या बिया मिसळल्या आहेत विसर्जनानंतर या बीजांचे अंकुर फुटून फळझाडांची रोपे उगवतील मातीचा गणपती निसर्गाची प्रगती हा संदेश या मूर्तीमधून दिला जातोय प्लास्टिकच्या वापरामुळे आणि पूजेतील साहित्य नदीत टाकल्यामुळे गोदामाईचे पाणी प्रदूषित होते हे टाळण्यासाठी आम्ही आमच्या सजावटीत कार्डबोर्ड नैसर्गिक रंग कापूस कागद आणि शाडू माती यांसारख्या पर्यावरणपूरक साहित्याचा सा वापर केला असल्याचं राहुल शिंपी यांनी म्हटलंय नमस्कार मी राहुल शिंपी यंदाच्या वर्षी आम्ही गणपती आरासामध्ये दे रामकुंडाचा सा देखावा सादर केला आहे ज्यामध्ये आपल्याला आपल्या गोदावरीचं पावित्र्य कसं राखता येईल त्याबद्दल आम्ही जनजागृतीसाठी हा देखावा इथे सादर केला आहे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती देशविदेशातून लाखो भाविक आपल्या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येतील आणि त्याच धर्तीवरती आपल्या नाशिकच्या ज्या गोदावरी नदी आहे जिला आपण दक्षिण गंगा म्हणून संबोधतो तिचं पावित्र्य राखण्यासाठी आम्ही हा आरास साकारला आहे ज्यामध्ये आम्ही इथे एक संदेश देऊ इच्छितो की आपल्या गोदावरी नदीचं पावित्र्य राखा नदीमध्ये निर्माल्य टाकू नका निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्येच तुम्ही दान करा नदीमध्ये कचरा देवदेवतांचे फोटो विसर्जित करू नका त्याचप्रकारे ज्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत ज्यांची हाईट सहा फुटापेक्षा कमी आहे त्यांचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा त्याचप्रकारे सिंगल युज प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे या धर्तीवरती आम्ही हा संपूर्ण रामकुंडाचा देखावा इथे मॉडेल आम्ही इथे इको फ्रेंडली मटेरियल पासून इथे साकारले आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आहे देवमामलेदार मंदिर आहे सिद्ध पातळेश्वर मंदिर आहे अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे उत्तर कार्य जिथे होतं त्या तिथली वास्तूची आम्ही इथं मॉडेल साकारला आहे त्याच पद्धतीने त्याचप्रकारे रामकुंडावरती दूटोंड्या हनुमान त्याचीही आम्ही प्रतिकृती इथे साकारली आहे आणि जे सध्या अट्रॅक्शन आहे ती म्हणजे आपल्या गोदावरीची आरती त्या गोदावरी, गोदावरी आरतीच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आल्या आहे त्याचप्रकारे आपल्या महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे वॉटरचे जे ह्या पूर्ण परिसराला स्वच्छ ठेवतात त्यांच्याही कृती इथे साकारण्यात आलेला आहे तर या नागरिकांना जाहीर आव्हान करतो की घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा निर्माल्या हे निर्माल्य कलशातच दान करा सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नका बाहेर निघताना सोबत एक काबरी पिशवी सोबत ठेवा विरामध्ये कचरा टाकू नका नदीपात्रामध्ये वाहने धुवू नका या धर्तीवरती हा संपूर्ण पर्यावरणपूरक आरास आम्ही साकारला आहे हा आरास हा आरास संपूर्ण साकारण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा कालावधी लागला आणि यासाठी मला माझी पत्नी प्रिया माझी आई संध्या व माझा मुलगा सत्यजित या सर्वांचं सहकार्य याच्यात लागलं या सजावटीतून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की देवाचे फोटो निर्माल्य व प्लास्टिक वस्तू नदीत टाकू नये घरातूनच कापडी पिशवी घेऊन बाहेर पडावे निसर्गाशी नाते जपत धार्मिक परंपरा जोपासाव्यात गोदामाई स्वच्छ ठेवणं ही प्रत्येक नाशिक कराची जबाबदारी आहे प्रयागराज नंतर आता जगभराचे लक्ष वेधणारा नाशिकचा सिंहस्थ महाकुंभ दोन हजार सत्तावीस होणार आहे स्वच्छ नाशिक स्वच्छ गोदामाई आणि हरित कुंभ हाच शिंपी कुटुंबाचा संकल्प आहे सिंग बावरे दक्ष न्यूज नाशिक